माहिती का, एक जर तुम्ही केकचा बॉक्स घेतला आणि त्यावरती अशा प्रकारे एक मोठा गोल आखून घेतला, त्यानंतर तो कट करून घेतला आणि त्यानंतर त्याच्या त्या गोलाच्या सेंटरमध्ये एक जर रेष ओढली आणि ती रेष कट करून घेतली तर काहीच होणार नाही. पण तोच तीच रेषेपासून आतमध्ये फोल्ड करून जर तुम्ही ते चिटकवलं तर एक डोम शेप तयार होईल. त्यानंतर अशा प्रकारचा एक पेपर घेतला आणि त्यावर ते सर्कल कट करून या अशा प्रकारे आतल्या बाजूने गोल गोल कट करत गेलं आणि त्यानंतर हे एका काडीच्या साहाय्याने आतमध्ये फोल्ड करत गेलं तर त्यापासून एक फूल तयार होईल. आणि अशाच प्रकारची खूप सारे फुलं तयार केली. ही अशी वेगवेगळ्या रंगांची रंगबेरंगी फुलं तयार केली आणि ती आपण जो हा डोम शेप तयार केलेला आहे त्यावरती फेविकॉलच्या मदतीने जर चिटकवली आणि त्यानंतर हा जो डोम शेप आहे तो काहीसा अशा प्रकारचा दिसेल.
Amazing!
त्यानंतर ही एक अशी एका पायाची Dall जर घेतली, तिला व्यवस्थित या अशा प्रकारे तिला सुंदर असे कपडे घातले. त्यानंतर तिच्या दोन्ही कानांमध्ये, गळ्यात आणि त्यानंतर दोन्ही हातांमध्ये अशा प्रकारे तिला ज्वेलरी घातली, तिचा थोडासा मेकअप केला आणि आपण जी फुलं लावलेला डोम शेपचा जो आकार तयार केलेला होता त्याच्यावरती तिचा तो एक पाय आहे तो घालून तिला जर हा ड्रेस घातला तर अशी सुंदर सुंदर अशा प्रकारची ही बाहुली तयार होईल. अगदी कमीत कमी खर्चात बनवलेली अशी सुंदर अशी ही बाहुली तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि याच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.